गाडी आली आमची फिरण्यासाठी. वय वय वय, बरोबर आहे, बरोबर आहे. लय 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 तुला ज्ञान की नाही. होय, लय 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 नशीब आहे तुझं, नशीब आहे. आमचा बाळदा किती छान असते बघा की. इथं काय
नाईट करून आले का काय बघा, एवढ्या दंग्यात पण झोपले कसं काय.
तर ट्रिपला जायला आमच्या मंजुळा हार घ्यायल्यात गाडीला नो, गाडीला हार घ्यायल्यात. हार घेतली, पानं घेतल्यात आणि काय राहिले, सुपारी त्यांनी घेतल्यात.
सुपारी घेतल्यात.
ही तृप्ती नुसता आगाऊपणा करायला लागली, आगाऊपणा नुसता चालू आहे हिचा. चिप्स पाहिजे हिला, हां चिप्स घेऊ. तर धारवाड सिटीचं हे फळ मार्केट आहे आणि स्वच्छता एवढी भारी आहे ना इथं, एक नंबरच आहे, खतरनाक स्वच्छता आहे इथं. सगळं गाडीला लागणारं मटेरियल घेतलं आहे आता आम्ही. गाडी आली आमची फिरण्यासाठी. या घ्या इकडे पुढे घ्या. वळत्या का गाडी इथनं? गाडी आलेली आहे आमची इथं. आता ह्या गाडीतनं आम्ही जाणार आहे फिरायला. मंजू दादा आमचे हार बांधायला लागलेत. हे आमचं खुळं नारळ फोडायला लागले. कुणाच्या डोक्यात? त्या विराच्या डोक्यात जरा मध्ये मध्ये यायला लागलाय. तर धारवाड सिटीमध्ये आपण चाललोय आता फिरायला. आता काय काय ठिकाणी आहेत बघूया आपण. काय आपल्याला पण काय माहिती नाही, आपल्या मंजुळाला सगळं माहीत आहे. एक पाच सहा ठिकाणं असतील, मंदिरं वगैरे आहेत आपण बघायचे आहेत आता. आणि सिटी म्हणजे सिटी आहे, धारवाड सिटी एक नंबर सिटी आहे. गल्ल्या बिल्या एवढ्या स्वच्छ आहेत सगळीकडे, एक नंबर आहे सगळं. काय दादा आमचा ब्लॉग करायला इथं,
ब्लॉक करायला.
हे व्यवस्थित घे सगळं, आपल्याला सगळं दाखवायचं आहे. तुझ्या पण ब्लॉगवर घे चांगलं चॅनलवर. हां, आई म्हणाले आमचा पण व्हिडिओ घ्या, थांबा जरा घेऊया. ह्या कोण तुमच्या? इनबाई. हे आमचे चुलत भाऊंच्या सासूबाई. हां, सून सुनाला ओळखते की सगळं आता गाव ओळखायला लागलं. लाडक्या सासूबाई आहेत. होय होय. ये ना आणि का
पलीकडे बसतात की.
कुठे?
पलीकडे बसतात.
आमच्या वहिनी साईडला चांगला माणूस बसवा. का सांगा काय बघा, कारण की वॅक करली की नाही लगेच मुडका दाबायचं खिडकीतनं बाहेर, उलटी येत्या.
हे बघा चिल्लर पार्टी आहे. कुठं चाललाय तरी? हा फिरायला नुसतं चौकोलायसा बघा. ए ए, ए. शोक्या हाय.
चाललोय.
साक्षी, वा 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 वा, सगळं भरलंय बघा.
जाणार आहे आम्ही सगळे. आणि ती टिकली केवढी मोठी लावलाय बघा जरा.
चल.
कुठला किल्ला म्हणालो?
किल्ला आता कुठं आहे काय माहित, आमच्या मंजुळांना माहित आहे सगळं.
गेल्यावर बघायचं तिथे एक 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 एक.
कुठला धारवाड किल्ला? धारवाड किल्ला काय मंजुळा पहिला पॉईंट आला.
नुग्गिकेरी हनुमंತ.
हे कुठलं?
नुग्गिकेरी हनुमंತ.
ते ते ना. आणि हे काय इकडे तळ पण आहे काय फिरायला?
हे नाही, बंद केलं ते.
बंद केलं काय?
इथं आतमध्ये आहे.
बोटिंग बिटिंग सगळं होतं काय?
बोटिंग बिटिंग काय नाही.
हां, तळच आहे का नुसतं? चला या सगळेजण. पहिला पॉईंट आलाय, बघूया आता कसा आहे, तुम्हाला दाखवतो सगळं व्यवस्थित. धारवाड आमच्यासोबत धारवाड बघा आज. हां, म्हणजे तुम्ही बाबा कुठं लांबच्या ठिकाणी जरी असला तरीसुद्धा आमच्या ब्लॉगद्वारे तुम्हाला ते दाखवतो सगळं. हा बघा मंदिर बघा, चांगलं दिसायला लागले. पाय देवाला जायचं आहे म्हटलं पहिला पाय धुवायला पाहिजे, त्यामुळे आमची मंडळी पाय धुवायला लागल्यात पहिला. तर हे नुग्गिकेरी म्हणजे आपल्या भाषेत बजरंगबली हनुमान मंदिर आहे हे. आणि धारवाडमधली स्वच्छता जर बघायची झाली तर स्वच्छतेला इथं काय हायगे नाही. सगळीकडे तुम्हाला एक कुठं हे सुद्धा दिसणार नाही, सगळीकडे अगदी स्वच्छ सुंदर असं आहे. धारवाडमध्ये आला की नुग्गिकेरी जर मंदिर तुम्ही म्हणला तर तुम्हाला हे मंदिर म्हणजे दाखवतील तुम्हाला बघ. आणि कुठल्याही तुम्ही बाबा गाडीवाल्याला जर सांगितलं तरी पण ते तुम्हाला दाखवतात. हे पहिलं मंदिर आहे, बघू आता आज जाऊन. आज जर शूटिंगला परवानगी असली तर शूट घेतो, नाही तर मग बाहेरनंच बघा. मंदिर भारी आहे की नाही? बजरंग बली की जय.
मला पावायला
होय होय होय, बरोबर आहे बरोबर आहे. लय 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 तुला ज्ञान की नाही? होय, लय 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 कशी माहिती सांगायला लागलाय आई आमची.
काय तर हे बघा इथं मंदिर आहे आणि ते जाणून घेऊया आपण कशाचं मंदिर आहे ते.
साक्षीला माहित आहे आमच्या सगळं.
तर साक्षी मॅडम सांगा बरं, हे कशाचं मंदिर आहे?
साक्षी काय आहे?
नवग्रहाचं आहे.
हां
सगळी नवग्रह आहे तिथं.
हां,
मूर्ती तेन सगळं आहे.
बरं बरं. म्हणजे कसं आहे, आपले ब्लॉग पाहून कोणतरी येतील आणि हे काय माहीत आहे आणि काय नाही आम्हाला विचारतील, त्यामुळे हे सगळं माहीत पाहिजे सगळं.
माहित पाहिजे, सांगायला यायला पाहिजे.
आता इथं कसं सगळं कन्नडमध्ये लिहिलेलं आहे, आम्हाला काय माहीत नाही, त्यामुळे एक कन्नड स्पेशलिस्ट मॅडम आहेत आमच्या. पालखीचा व्हिडिओ मस्तच. नशीब आहे आपलं, नशीब आहे आपलं, <laughs> नशीब आहे तुझं, नशीब आहे.
आता आपण कुठलं बघितलं मंदिर? मंदिर
सत्या काय तर कन्नडच आहे बा.
कन्नड नाही का?
हनुमानचं मंदिर आहे आत आणि सत्या महादेव काय तर आहे बा तिथं.
तर आता मी हां, आता मी हनुमानचं मंदिर बघितलं आमच्या भाषेत, इथं वेगळं म्हणतात ते.
ते कन्नडमध्ये काय तर बोलतात.
तर साक्षी काय म्हणतात?
नुगीगिरी मंदिर.
नुग्गीगिरी मंदिर.
नुडिगिरी.
नुग्गीगिरी मंदिर आम्ही आता बघितलंय. कसं वाटलं सांगा आम्हाला. अजून पुढे जाणार आहे आम्ही. चला पुढचं मंदिर दाखवूया तुम्हाला. हां, नुसतं तळत म्हणायचं का?
मंदिराच्या मागं.
मंदिराच्या बरोबर मागं तळ आहे. हां, आमचा बाळदा किती छान असतोय बघा की. तर मंडळी आता आम्ही तिथं कृष्णा टेम्पल आलतो. कृष्णा टेम्पल आहे धारवाडमध्ये, दुसरा पॉईंट आहे ह्यो बघण्यासारखा. तर आमचं नशीब नाही आहे, कारण की मंदिर 4ला उघडणार आहे, त्यामुळे इथलं काय दर्शन होणार नाही. तर तुम्ही आला तर हे कृष्णा टेम्पल बघा, आतून लय भारी आहे. तरी ना हा इथनं आत ना एक, हा म्हणजे 1च्या नंतर बंद होते का?
एकच्या आधी या, एकच्या पुढे अजिबात येऊ नका इथं. हा, एकच्या नंतर बंद होत.
अरे जरा बॅड लक लागला आमचा, आमचा निघायला उशीर झाला, त्यामुळे तुम्हाला हे मंदिर बघा. आतनं घेतलं शूट, पण तेवढंच आहे, आत मंदिरात दर्शन झालेलं आहे.
दर्शन गाभारा तेवढा घेतला, पुढचं दर्शन दाखवतो.
बघूया आता हां पुढं आता बघू, चला. आम्ही आलो आता श्रीनिवास नगर ना, सिद्धारूढ मठ. हां, सिद्धारूढ मठ हे तिसरं ठिकाण.
सिद्धारूढ मठ आहे.
हुबळी धारवाड बायपास पशीच आहे सगळे हे.
हुबळी हुबळीत आहे.
हुबळी धारवाडच्या आसपास आहेत सगळं हे सगळं आम्ही जे बघायला होते. श्री सिद्धारूढ मठ नक्की या बघा. गर्दी किती आहे दाखवतो तुम्हाला. काय काय जेवला सा? इथं जेवणाची पण सुविधा आहे म्हणा इथं,
आता पहिला जेवणारच आहे
होय हाय.
म्हणून आता पहिला जेवायचं झाला.
महाप्रसादची महाप्रसादची सोय आहे इथं.
सगळंच आहे इथं. चला चला,
चला जाऊया.
3ला बंद होतंय हे पण मंदिर.
कितीला आहे?
3ला
3ला बंद होते.
3च्या यायचं असलं तर 3च्या अगोदर या, नाहीतर मग काय बघायला मिळणार नाही.
2:30 वाजल्यात आता.
चला या बाबा बाबा, गर्दी बघा ही. मठ भरपूर मोठा आहे आणि गर्दीसुद्धा भरपूर आहे. त्यामुळं शनिवार, आज रविवार आहे त्यामुळे गर्दी असणारच. शनिवार रविवार भरपूर गर्दी असते. इथं जेवायची बिवायची सगळी सुविधा आहे. यायचं असलं तर 3 वाजता या, 3च्या अगोदर या. बघूया आता इथं तुम्हाला काय काय बघायला मिळते, दाखवूया आपण. मंडळी हे आहे सिद्धारूढ मठ. गर्दी बघा, गर्दी किती आहे, बापरे. इथं एवढी गर्दी असून सुद्धा त्यात आणि हजारो भाविकांनी इथं जेवण करतात. म्हणजे एवढा मोठं इथं अन्नछत्र चालू आहे.
स्वामी समर्थ.
दिसत नाही व्हिडिओ दिसते.
बघा, सिद्धारूढ स्वामींची समाधी आहे इथं.
हा होय, तेच की गोवा आहे ते. समाधी.
तर दर्शन घेऊन आम्ही थांबलोय जेवायच्या रांगेत. इथं प्रसाद पण मिळतोय. गर्दी लई आहे बघा, एक गर्दी लई आहे इथं आत. मंदिर पण छान आहे. आत्ताच मंदिर तुम्हाला दाखवलं सुद्धा. काय आलं, काय म्हणाल तर हे बघा इथं काय कुत्रं
हा? नाईट करून आले का काय बघा, एवढ्या दंग्यात पण झोपले कसं काय?
नाईट करून आले त्यांनी ते रात्री दमला असेल
नाही का दंग्यात उठून आले ते
<laughs> एवढ्या दंग्यात झोपले म्हणलं गर्दी बघा की.
लगेच झोपले. ती गर्दी आहे.
तर बघा हिला पहिला
दर्शन घेऊन आलो आणि नम्रता म्हणून सांगितलं.
तेच की दर्शन घेऊन आलोय, नम्रता थांबलोय पहिला.
देवदर्शन झालं, आता फोटोबा नको काय?
वय, आणि जरा जरा थांबूया, जरा फोटो बिटो काढूया म्हणून आलोय तर नाही म्हणत्या.
पहिला फोटोबा करायचं, मग फोटोशूट.
पहिलं जेवायचं मग सगळं. एकदा भूक लागली की सोसत नाही हो.
सोसत नाही.
आमच्या वहिनीला उलटी सोसत नाही, गाडी सोसत नाही आणि हिला भूक सोसत नाही. काय नवच त्याच्या मारे.
असून दे केव्हा सगळ्यांना सांगायला वे मला भुका लागतात म्हणून.
मी बघ, मी सकाळी
सगळे म्हणतील खादाडू वहिनी आहे म्हणून.
मी पण तुझ्या बरोबर मी नाश्ता केलाय माहिती आहे ना हो? मग भुकाळी होय, स्निकर झालेस तू, हंगरी झालेस तू नुसता खाऊन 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 ढोली झाल्यास.
असू दे, असते एखादं कोणतरी असं. तुम्ही पण खावा, असला हडकुळा ऐसा की मग मरकुड न खाऊन. मी कसं खाऊन पिऊन आहे,
हडकोळ्या करा, हडकोळ्या कसं, हडकोळ्या करा असं हे आहे अरे हो कट्टा तट्टा
मरकुड ऐसा मरकुडा.
मरकुडं म्हणल्यात बघा हो, मला मरकुडं म्हणायला लागल्या बघा.
मग मग सांगा मी कसं खाऊन पिऊन दिसतोय का नाही, तसं यांनी मरकुड आहेत का नाही सांगा जरा.
मी मरकुडा दिसतोय का सांगा? मी मरकुडा का बघा.
माझ्या एवढंच खात्यात तरी पण आणि असं आहे.
चला
काय खायलाय?
इथं प्रसाद पण मिळतोय मंडळी, सिद्धारूढ मठमध्ये पहिला खीर आहे आणि काय वांग्याची भाजी आहे, नंतर भात घ्यायचा, प्रसाद घ्यायचा.
भात, वांग्याची भाजी. पहिला खीरच खावा लागतंय, गोड तोंड करायचं पहिला.
प्रसाद पण इथला अन्नछत्र भरपूर मोठा आहे, भरपूर माणसं जेवायला बसलेले.
तर आत्ताच आम्ही महाप्रसाद घेतला सिद्धारूढ मठातला. महाप्रसाद एवढा भारी आहे की नाही, म्हणजे तृष्णा भागत नाही, तृष्णा. माझं पोट, माझे बटणं आता फुटा लागल्यात, तरी पण इथनं खाऊच वाटेल तुम्हाला, एवढा भारी आहे.
एक नंबर प्रसाद आहे.
5 स्टार हॉटेलपेक्षा जास्त. जरा तिखट आहे खरं, बावळी गेली तोंडात. आणि एवढ्या लोकांना एवढं दररोज हजारो लोक जेवतात, हजारो. एवढ्या लोकांना जेवण द्यायचं म्हणजे चेष्टाचं काम नाही आहे. हे कुठलं आहे, कुठलं स्वामी? सिद्धारूढ.
सिद्धारूढ.
सिद्धारूढ नावच आहे व्हय?
होय, नावच आहे.
सिद्धारूढ स्वामी म्हणून नाव आहे आणि हजारो भाविक जेवतात इथे. इथं तुम्हाला दाखवतो एक मिनटं. चालूच असते ती, ही जेवणं सगळी चालूच असतात बघा. म्हणजे एवढी लोक सगळी जेवतात. 3 वाजेपर्यंत असते ना?
3 वाजेपर्यंत असते.
3 वाजेपर्यंत जेवण असते. आला तर इथं महाप्रसाद घ्यायला आला की महाप्रसाद घ्यायला विसरू नका. महाप्रसाद मस्त असतो, एक नंबर. चला आपण आता जाऊ पुढच्या ठिकाणाला.
कुठं आहे साक्षी?
हां, तर जेवणानंतर आणले आम्ही पान सगळ्यांना.
गुलकंद, चेरी,
मसाले पान, मसाले पान आहे. खावा की रे, आईला भारी आहे बाबा. हा हा हा, पान खाल्ल्यात. चला आम्ही पण पान खाऊया. त्याने आमच्या कन्फ्युजन दूर केल्या. तिकडं समाज सिद्धारूढ
हे समाधी पहिला असलेलं.
आणि हे शिष्य.
हे त्यांचं शिष्य. हे ते त्यांचं मंदिर.
मंदिर मंदिर सगळं बघितलं तुम्ही, दाखवलं तुम्हाला मंदिर कसं वाटलंय सांगा आणि नक्की या.
नक्की या बघायला.
चला आता पुढच्या ठिकाणाला जाऊया. त्या घरला जाऊया डायरेक्ट.
अजून बघायचं आहे.
अजून बघायचं.
अजून बघायचं आहे?
भरपूर.
बरं, अजून आहे, चला मग 2-3 ठिकाणी बघूया, चला.
चला.
आता आम्ही इथं पहिल्यांदा आलो, त्यामुळे आम्हाला एवढं इथलं काय महात्म्य माहीत नाही आहे आम्हाला. जसं आपलं अक्कलकोटचं स्वामी वगैरे आहेत आपल्या इथं फेमस, तसंच असं काहीतरी असेल इथं, कारण की एवढी लोक इथं भेट देतात, त्यामुळे इथलं काहीतरी 100% महत्त्व असणार इथं. त्यांना असं काहीतरी अनुभव आले असणार. आणि भरपूर मंदिर चांगलं आहे इथं, सेवा चांगली आहेत, अन्नछत्र आहे. दररोज हजारो म्हणजे हजारो लोक जेवतात इथं दररोज. तर या इथं एकदा बघा, खरोखर भारी आहे मंदिर. म्हणा की सगळीजण.
म्हणा की गाणं पवर्ण पूर्ण.
हा म्हणा.
कुठलं कुठलं?
म आलंय, म.
म म म वरनं गाणं म्हणा.
तेवढंच होय.
तेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, उसकी बेबी छोटी तो उसका भी बड़ा.
बरोबर आहे की उसकी बेबी छोटी उसका भी बड़ा नाम है.
अरे गोद में उठा लो.
अरे गोद में उठा लो.
अक्षर सांगा आम्हाला.
नींद नहीं
आए, चैन नहीं आए,
दे आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना.
हा.
मिले चैन मिले.
बस की न न न वरनं म्हणा चला.
न म्हणा चला.
नन्ना मुन्ना राही हो गए. जय हिंद, जय हिंद.
जय हिंद.
दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले
दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले ना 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 आले यांच्यावर ना.
अरे उठा उठा, पडाली ते, पडाली, उठा, चला.
पडा लागली ते आयुष्यपत. ओ, केवढं मोठं आहे ते. पडला असतं की खुळ्या बोडाच्या न पडला असतं ते अंगावर. चला.
चला, आलो आता.
हे आता चौथा पॉईंट आहे आपला. चौथा पॉईंट आपण बघायला आलोय आता इथं. हे काय आहे?
जैनांचं इथं मंदिर आहे.
जैन मंदिर आहे काय?
हा, जैन मंदिर आहे इथं.
ओके.
आणि असं सगळं हे सेल्फी पॉइंट आहे.
सेल्फी पॉईंट आहे होय.
हे सगळं ते.
चला बघूया, चला सेल्फी पॉईंट बघूया.
जा की.
हे आपलं हे आपल्या ग्रहांवरून अशी काहीतरी थीम आहे इथं. आपलं हे जैन मंदिर आहे इथं आणि हे आत्ता तयार व्हायला लागले. मंडळी, इथे एक आता मंदिरात आलोय मी.
ते आता मला कुठलं माहितच नाही.
माहित नाही कुठलं आहे मंदिर, तर बघूया आता काय आहे.
टूर आहे.
नाही, मंदिर कुठलं आहे बघूया, आम्हाला काय माहित नाही. नाव कळलं तर सांगतो तुम्हाला, कारण की सगळं कन्नडमध्ये लिहिलेलं आहे. हे बघा मंदिर. चला मंदिर बघूया आतनं कसं आहे. ओके.
ओके.
ते बघा, ते खुळं कुठं चाललंय बघा.
हे कुठलं मंदिर आहे?
हे बघा ते हायवेवर जातेस का काय रे? हायवेवर जा डायरेक्ट. काय हायवेवर चालले का बघ.
जाता जाता काय?
जाता जाता काय कोण घेऊन जाईल म्हणा त्याला. मंडळी, मंदिर एकदम खतरनाक असं वाटतंय बाहेरनंच आहे की नाही, मस्त वाटतंय. म्हणजे काय कसलं केले बघ. चला बघूया इकडं मंदिर.
ए बघ तिकडं बघ की जरा.
इकडं आहे.
मंदिर आतनं इथनंच भारी वाटायला की नाही.
छान वाटायला.
हा हा, आत्ता जरा मस्त वाटलं खरं मंदिर. हे कुठलं आहे? श्री क्षेत्र शिवशक्ती धाम.
हा
शिवशक्ती धाम आहे.
शंकर आणि
हे बघा इकडं कसं आहे दिसतंय, मस्तच आहे बा.
पॅलेस.
भारी वाटते, भारी वाटते मंदिर. हो देत आहे वर.
बाहेर लिहिलेलं की.
हे बघा मंदिर. अरे बाप रे,
बाहेर पोस्ट.
काय व्ह्यू आहे, मस्तच आहे मंदिर. ते आत्ता तर भारी वाटले ना मंदिर. बघ कसलं दिसायला लागले
मस्त वाटत.
इकडे.
दिलेलं लावा.
तिला बघायला लाव की त्याला.
दो I. Shivshakti धाम आता बघितलं. हे कुठं हुबळी हुबळी आहे, धारवाडच्या आसपासच आहे. हां, आणि मंदिर खतरनाक, एक नंबर बघण्यासारखं आहे. हां.
भारी वाटलं मंदिर. आतला परिसर एवढा भारी आहे की मन तिथनं येऊच वाटत नव्हतं.
एक नंबर. होय. दिवसभर बघितलं त्यात एक नंबर मंदिर वाटले.
सगळ्यात भारी मंदिर आहे.
आई पहिल्यांदा आत्ता आली व्हिडिओत. आईचं नुसता पाय दुखाल्यात. मला काय फोटोज घेऊ नका.
आई नुसतं बसायला लागल्या जागोजागी.
मला काय फोटोज घेऊ नका म्हणतात.
लाजायल्यात आई.
चालते, चला आता पुढे जाऊया. आता कुठला आई? गायत्री मठ.
गायत्री मठ.
आता गायत्री मठ एक बघूया, चला.
Bye bye.
तर शेवटचं ठिकाण आलंय आमचं वरुड गायत्री मठ. ओके, लांब तर मंदिर खतरनाक दिसायला लागले. बघूया आता आज जाऊन, आज जाऊन बघूया. भारी आहे ना मंदिर.
काय रे?
चला सगळेजण बाय बाय करा, ट्रिप संपली. चला
संपूर्ण दिवसाचा एंड झाला.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चहा पिणार आहेत अजून? चालते चालते, चला चहा पिऊया चला. मंजू दादा बाय बाय. भाऊ दादा bye bye, bye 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 सगळ्यांना बाय बाय. हा आया एक नंबर.
आता गरम गरम चहा आणि भजी खायला.
चला तर मंडळी, आज एक दिवस धारवाड दर्शन आपण बघितला असा. धारवाडमध्ये आलासा की एक दिवस जर तुम्ही सुट्टी बिट्टी असेल तुम्हाला तर एक दिवस तुमचा निवांत वाया कुठं जाणार नाही. मंदिरे एकापेक्षा एक भारी आहेत मंदिरं, आहे की नाही भाऊदा?
ओके, झाले सगळं दर्शन आमचं व्यवस्थित.
एक नंबर दर्शन होतंय.
अजून दोन तीन ठिकाणी होती आहे की नाही, खरं वेळाअभावी काय झाली नाहीत, त्यामुळं आता बघू नेक्स्ट टाइम आता बघू.
परत.
खरं पाच सहा ठिकाणं झालीत. चला आता सहा ठिकाणं झालेत आपली आणि ब्लॉगचा पण शेवट करूया. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. सगळीजण बाकी आहेत ती सगळी गाडीत जाऊन बसल्यात. आम्ही चाललो आता शेवट. चला.
शेवट.
टाटा.